नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचे दोन प्रमुख प्रकार. ते म्हणजे शॉर्ट टर्म किंवा छोट्या कालावधीची गुंतवणूक आणि लाँग टर्म किंवा मोठ्या कालावधीची गुंतवणूक. तर छोट्या कालावधीची गुंतवणूक ही काही दिवस किंवा आठवडे किंवा महिने गुंतवणूक करून पटकन नफा मिळवण्याचा प्रयत्न आहे, पण यात जोखीम जास्त असते. शेअरची किंमत पटकन वर खाली होऊ शकते. आणि लाँग टर्म किंवा मोठ्या कालावधीच्या गुंतवणुकीमध्ये एखाद्या कंपनीचे शेअर्स वर्षानुवर्षे ठेवले जातात. कंपनी जसजशी वाढते तसतसे तुम्हाला पैशांची किंमतही वाढलेली दिसून येईल. हे गुंतवणूकदारांसाठी सर्वात सुरक्षित मार्ग आहे. मोठे गुंतवणूकदार बहुधा लाँग टर्मवरच विश्वास ठेवतात, कारण कंपनीसोबत त्यांचं भांडवलही हळूहळू वाढतं. तर मित्रांनो, गुंतवणुकीचे दोन मार्ग आहेत, जलद पण धोकादायक किंवा हळूहळू पण स्थिर. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत डिमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट म्हणजे काय. तोपर्यंत जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि मी त्या विषयावर व्हिडिओ बनवेन. तुम्हाला डिमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर Zerodha, Angel Oneची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट उघडू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस केलेली नाही. धन्यवाद.